भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी देशभरात आनंदोत्सव साजरा केला. त्यानिमित्ताने माजलगाव येथे भारतीय जनता पक्ष प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर प्रशांत पाटील यांच्यासह नगरसेवक विनायक रत्नपारखी, मराठवाडा सोशल मीडियाचे संयोजक दत्ता महाजन, सतीश जोशी यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी विजय उत्सव साजरा केला. याप्रसंगी भारत माता की जय, वंदे मातरम अशा प्रकारची जोरदार घोषणाबाजी करून, आतिषबाजी करत, पेढे वाटून हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
भारत माता की जय. नरेंद्र मोदी पडो.
लावा लावा. हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टी महायुतीचा भारत माता की वंदे
विजय असो. जय. मातरम. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा.